जय शिवराय. दे. इथं आमची छोटी स्वरूप पण आहे. स्वरा, इकडे बघ.
पप्पा, मला तेल दे ना.
हम्म.
तेल जास्त लावू नको हा.
हा.
काय पाडा माझं अजून एक
हम्म. काय काय? हम्म. जरा. कोण कोण आहेत लाईव्ह वरती? कारण आधीच एक लाईव्ह मी घेतलं, ते लॉक झालंय लाईव्ह. हे बघायचं आहे सार्वजनिक होतंय का?
पप्पा, ओय ओय, तिथं पोरे आले बघ ना.
मी आहे कल्याणमधून लाईव्ह. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय प्लीज कमेंट करून सांगा.
हे बघ, मोठा आहे पागल. चले.
कोण कोण आहेत? अनिल भाऊ हाय. ह्या चॅनलवरती मी पहिल्यांदाच लाईव्ह आले आहे. माझं दुसरं पण चॅनल ज्योती निखिल हापसे, त्याच्यावरती असते कंटिन्यू रोज लाईव्हला. अनिल भाऊ, तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? आप कहाँ से हो जी? मैं कल्याण से बात कर रही हूँ भाई. मी कल्याणमधून लाईव्ह आहे. कौन से राज्य से? महाराष्ट्र, महाराष्ट्र राज्य से.
प्लीज सर्वांनी लाईव्हला लाईक करा. मैं कहाँ से हो? Thank you. मी ह्याच्यावरती, ह्या चॅनलवरती पहिल्यांदाच लाईव्ह आले. तसं माझं दुसरं चॅनल आहे ज्योती निखिल हापसे. तर आधी ह्या चॅनलवरती लाईव्ह आलते, पण 2 मिनिटच फक्त फुलांचाच फक्त लाईव्ह केला, तर तो प्रायव्हेटच लाईव्ह झाला त्यामुळे. आणि अजून कोण कोण आहे लाईव्ह वरती? आप महाराष्ट्र में कहाँ से हो? अनिल भाऊ, मी महाराष्ट्र मुंबईमधून, कल्याणमध्ये राहते, मी मुंबईमध्ये आहे. प्लीज अजून कोण कोण आहे लाईव्ह वरती?
मम्मी, माझी मम्मी.
दे तिला.
तिचं आहे तिथं. दोन आहेत.
हा, चालेल. कोण कोण आहे लाईव्ह वरती? मैं राजस्थान से हूँ. हा काय, thank you भाई, thank you. माझं लाईव्हचं टायमिंग नाही, कारण आज पहिल्यांदा ह्या चॅनलवरती लाईव्ह आले. इथून पुढे सकाळी 7 वाजता किंवा 8 वाजता लाईव्ह घेईल. महाराष्ट्र में आते हैं आपकी टक्को. हा का? आप हिंदी बोलीजिए. हिंदी पण बोलते, मराठी पण बोलते, असं काही नाही. अजून कोण कोण आहेत लाईव्ह वरती? आप हिंदी बोलिए जी. हाँ, बोलो ना भाई, हिंदी में भी बात करती हूँ, मराठी में बात करती हूँ. चालेल. अजून कोण कोण आहे लाईव्ह वरती?
राजस्थान कब आओगी? नहीं, हम वो उधर कभी नहीं गए. राजस्थान वगैरह हम कभी नहीं फिरे, महाराष्ट्र में ही है.
त्याच्या आधी काय काय होतं माहिती का? चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, अजून बरंच काय काय.
चालेल, तर अजून कोण आहे लाईव्ह वरती? मी 2 मिनिटच लाईव्हला थांबते, कारण मी चेक करत होते. आधीच एक लाईव्ह घेतलं, त्यावेळेला प्रायव्हेटच लाईव्ह झालं, त्यामुळे आता सार्वजनिक लाईव्ह होते का तेच बघत होते. चालेल, मी ह्या चॅनलवरती 5 वाजता एकदा लाईव्ह येईल. चला तर बाय सर्वांना.